हाय गाईज, आता आम्ही सगळे रेडी झालो आणि आता मी चालले, कारण मी आधी घरी कर्जतला आलेले आणि मग आता इकडे चालले आहे. I am so excite. Mehndi बघा कसली रंगली आहे.
आम्हाला माहितीच नाही.
हो का? आता चालेल बघा. हो, हिअर आमची ब्राईड किती गोड दिसतेय.
चल चल, टाइमपास नको करू, उशीर.
Hi guys, hi guys. Hi. काय, कशी आहेस? मी पण बरी आहे. आले बघा. गाईज, मी आता डायरेक्ट हॉलवर आलेली आहे आणि आता आम्ही दादा सगळे ते मंदिरात गेलेत, सो मी मंदिरात चालले आता. चलो, let's go. असं वाटतंय वहिनी?
खूप छान.
ही आमची छोटी वहिनी.
कुरु मे देव सर्वकार्येषु.
आज मी लवकरच आलेली आहे इकडे सगळं मॅनेजमेंट वगैरे करायला. तर आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत स्वागत. आणि आपली डोली पण ready आहे. फक्त आता नवरीची कमी आहे आणि नवऱ्याची कमी आहे. सगळ्या पापड बिपडे पण रेडी आहेत. सो ही आग्रहाची विनंती आहे की कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये आणि डोलीत पण बसून आहे. सहर्ष स्वागत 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 स्वागत.
ए बाई, मेकअप.
कुठे?
तिचा मेकअप करायचा आहे की.
Oh my God. आम्ही आमच्या नवरदेवाची वाट बघतोय, पण तो अजून आलाच नाहीये. कधी येणार आहे तो?
येईल येईल आता.
येईल येईल ना. सो
पण येईल तर आपल्याला इथं गरमीने मला लागत.
मावशी, कसं वाटतंय मग तुला आता लग्नाला आलेस तू?
हो, खूप छान वाटतंय.
अजून काय?
अजून काही नाही.
जेवणार आहेस मग तू?
हो मग.
पागल गप.
स्माइल दे ऋत्वी, स्माइल स्माइल, अशी स्माइल दे. अगो.
स्माइल कर, स्माइल स्माइल कर, स्माइल कर. ही कुठली स्माइल आहे? कुठे आलात गाई? हा, तू एकटं झालं पहिले मग.
हा, हो हो, तो झालाय.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? खाजा पापडी.
आणि मी पहिल्यांदा सूचना करतोय सगळ्यांना का कुणी स्टेजवरती जास्त येऊ नका आणि आलात तर मात्र आपल्या पायातील बूट.
अगं काय चाललाय?
चालेल. हे वाजून नाही पण वाजून ब्लॉगर. हा, तू इथं लाव या पोरीची इथं कोण पोरगी बोलतो.
वेळात आता लग्न लागणार आहे, आम्ही वेट करतोय.
चला नवरीला घेऊन यायचं लवकर, मुलीचे मामा.
आता थोड्याच वेळात आमचं लग्न लागणार आहे. लग्नम सुनियंत देवम तारा.
आलेले सर्व पाहुणे मंडळी अत्यंत लग्न चुकून. चला मुली आणायची, मुलीचे मामा.
कुशलला हे कुशलला असं पुढे घेते.
संजय, तुला कसं टेन्शन आलंय? तुला कसं टेन्शन आलंय?
आमचं कधी होणार हे टेन्शन आलंय मला.
बघू शकता तुम्ही, इथे भांडणं चाललेत. ढकलत का? ढकलतात. हा हा, काय
व्हिडिओ मध्ये घेतला तरच मी लाईक करेन.
मग येणार ना बस का?
सावधान सावधान. काय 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 पडदं कुठं लावलं? लेन्स.
या ठिकाणी दीपक पाटील यांनी आदरणीय सुरेशभाऊ भोईर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सत्कार होताना आपण पाहतो. आलेल्या सगळ्या मान्यवर.
मला भूक लागले, आता आम्ही जेवायला चाललो. पण तुम्ही ही आहे ना, ही दोघ जण माझा हळदीपासून पिछा नाही सोडलाय त्यांनी.
ताई एवढं लांबची
कंटिन्यू माझ्या मागे मागे, मी जाईल तिथे माझ्या मागं मागं मागं.
लाडकी ताई आहे शेवटीला चकुडी.
गुलाबजाम फेवरेट आहे ना इशू? बघा आम्ही जेवायला बसलोय. त्या सगळ्यांच्या आधी जेवून आले हे. सो काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला गुलाबजाम किती आवडतो. Cut cut.
Okay.
Reaction guys, reaction.
Samarth Shetdarekar यांचं स्वागत पुष्प शेटदरेकर यांचं होत आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कुणी घालवले कोणी?
काय तुम्ही बघू शकता आम्ही घरी आलोय आणि तरी पण ह्याचे फोटो बिटो. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. Smile smile.
So guys, here started decoration for वरात. हो, वरातच आहे ना आता. Homecoming ceremony for two वहिनीज.
सो काय वहिनीस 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 दादाज अँड वहिनीस. अरे वहिनी नाही, वहिनीस दोघी जणी आहेत. So that's why I am talking वहिनीस. So चलो आता फ्लावरचं पण झालेलं आहे आणि ते हे सगळे आहेत. काय?
सो गाईस, तुम्हाला थोड्याच वेळात दिसेल पूर्ण फुल डेकोरेशन.
काय बोल? ओ अच्छा, तुमची ओळख करून देऊ का माझ्या चॅनलवर? सो चलो, हा ही आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना, ही क्यूची मम्मी आहे. ही आहे वर्षाताई, तिच्या घरी आपण जाणार आहोत पुढच्या महिन्यातच. आणि ही आहे वैजंता मामी, ही आहे प्रियंका ताई, माझी बालपणीची मैत्रीण. <laughs> आणि हा समूह आपल्याला माहितीच आहे. आणि ही दीदी आहे कोणतरी, काय नाव आहे दीदी तुझं? रिद्धी. अच्छा, त्याच्या मामाची मुलगी आहे कुशल दादाच्या. आणि ते मामा कोण आहेत? मामाच आहेत ते. हा, तू कोण आहेस बाबू? तुझं नाव काय आहे? आराध्य. आणि तुझं नाव काय बाबू? आराध्य. आणि त्याचं भूषण का? हाय.
माझी भाची आहे.
ओके, हे मामा आहेत, सावण्याचे मामा. ही त्यांची वाईफ. हाय.
काय? हो हो, चालू चालू, चला. हा हा, आता त्यांना आम्ही चटई आणि हे घेऊन चाललोय. घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. चलो आता मी वरात आले तिथे मंदिरात. सो आम्ही आता सतरंज वगैरे घेऊन चाललो. लग्नानंतर तिकडून जाऊन आलो आणि इथे डेकोरेशनचं वगैरे पण करायला घेतलंय. आणि नवरा नवरी तिकडे मंदिरात आलेत. सो आम्ही तिकडे आता चाललोय. हे रुखवत घेऊन त्यांचे पाय धुवायला आणि हे सगळं स्वीट आहे. आणि काल हळदीच्या निमित्त कार घेतली आहे.
नुकार घेतली खरेदी ब्रॅचा नुकार.
सो चलो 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 चलो.
आला देवला पाशी नवरा, आला देवला पाशी. टिडिंग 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 टिडिंग. अरे नवरा नाही आला अजून, आम्ही लवकर आलो गाईस.
काय ग, काय ग वर्षाताई? वर्षाताई ना आली का?
हात धर तिचा.
फायनली आणली मी.
ये फायनली.
ओके.
वहिनी, वहिनी. हा, आणि तुला पण ते लागू होतंय, तुम्हाला पण आणि कुशल दादाला पण, चौघांना पण. काय?
जेवण जेवण जेवण.
हा हा बोल चल. ए थांबा, ए थांबा, ए थांबा थांबा थांबा. हा हा बोला बोला वहिनी.
केसांचा आंबाडा फुलांनी झाकला, समीररावांचे नाव घेते तुमचा मान राखला.
ओके, हा दादा दादा, हा हा हा.
मला जेवायला दे, मी नाव घेतो.
काय? नाही नाही, पहिले नाव घे, पहिले नाव घे.
मला जेवायला मी नाव हा?
नाही नाही. हा बोल बोल बोल.
शिरा नाही त्याचा. भाजीत भाजी मेथीची, प्राजक्ता माझ्या
चलो पहिले हा बोल वहिनी बोल. थांब थांब, पहिले पहिले हा. ए थांबा, ए थांबा. 1 2 3 हा बोल. 1 2 3 स्टार्ट.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, कुशलरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
जोरा जोरा जोरात. मस्त. काय बोल.
बोलू का? भाजीत भाजी.
ते ना ते ना ते ना.
नाही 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 नाही, ऐक ऐक.
हा दुसरे का? हा.
भाजीत भाजी मेथीची भाजी, मेथीची जर भाजी झाली स्वस्त, सगळ्यात माझी मयुरीच मस्त.
ओ, एक नंबर. ही नोट बघ. ए, 250 250 इक्वल. सगळं पाहिजे. बा.
मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे
तुम्ही कोणत्या टीम मध्ये? लेडीज मध्ये का जेंट्स मध्ये? आपण जोरात पार्टी करू. हा? वाजू ना राव.
फक्त वाजवा.
पैसे भेटतील सगळं. स्कॅनर द्या कोणीतरी, स्कॅनर द्या, गुगल पे मारून घ्या, गुगल पे मारून. महिला मंडळ पार्सलिटी करू नका. व्यवहार क्लिअर पाहिजे.
पोर देशील का?
अरे घे.
तू देणार का? भाऊ देणार आहे पोर.
जोरात बोल, जेवली नाही.
नाव घ्या. तांदूळ घ्या आता. नाही, दुसरं घे.
प्राजक्ता घेतला ना आता.
थांबा काय? ए थांबा. ए काय?
गावांचं नाव घेते आता, येऊ द्या घरात.
बोला वहिनी. ए
ऐका ना.
करते गणपतीला स्मरून, माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी.
ए ए, थांबा ना, बोला वहिनी, मोठ्याने बोला जरा.
सुरुवात करते गणपतीला स्मरून, माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंडा जन्म देणारी माझी दुसरी माऊली. सगळ्यांचे चेहरे आहेत हसरे, असे स्वभावाने माझे एक नंबर सासरे.
आ. चालू आहे का?
दरेकरांच्या दारात जमले आहेत सगळे, दरेकरांच्या दारात. कुशलरावांचं नाव घेते आता उचलून नाही घरात.
न्या आता उचलून. बोल बोल.
स्वस्त झाली भाजी.
दार अडवायला जमले सारे भाऊ आणि बहिणी.
ओ बाबा.
भाऊ आणि बहिणी, मयुरीचं नाव घेते. आवडली का तुमची वहिनी?
ओ, आवडली. मस्त.
गाईज, आम्ही जाम झालोय, पाय बी दुखले, दुखतं, तुम्हाला सांगू पण शकत नाही. आणि सगळं झालंय, welcome पण झालंय सगळं ऑल. काय नाही झालं. हे काय आहे? केक का एवढूसा? माझा पोट तरी भरत त्याच्यात. समूह एक घालते त्याच्यातलं मला.
नवरा गेलाय कुठ, तो आला घेऊन फुग विकी नवरा. काय फुगीवाली का?
गाईज, आपला व्लॉग इथे सेट होत आहे. बाय.